मुदखेड तालुक्यातील क्रुझर चालकाचा स्टेअरिंगवरून ताबा सुटल्यामुळे येळी महाटी गोदावरी नदीपात्रात क्रुझर गाडी पुलात कोसळून वाहन चालकासह दोघांना जलसमाधी मिळाल्याची घटना मुदखेड तालुक्यातील महाटी पुलावर घडली आहे.
मुदखेड तालुक्यातील शिखाचीवाडी येथील उद्धव आनंदराव खानसोळे आणि त्याचा मित्र थोराजी उर्फ बबलू मारुती ढगे यांनी दिनांक 10 मे रोजी तालुक्यातील चिलपिपरी या ठिकाणी एका मित्राला सोडवण्यासाठी जाताना येळी महाळी गोदावरी नदीच्या पुलावर वाहन चालकाचा ताबा सुटल्यामुळे थेट पुलावरील लोखंडी कटारे तोडून क्रुझर गाडी गोदावरी नदी पात्रात कोसळली आहे. यामध्ये क्रुझर गाडी असलेल्या थोराजी उर्फ बबलू मारुती ढगे आणि उद्धव आनंदराव खानसळे या दोघांचा नदी पात्रात बुडून मृत्यू पावल्याची घटना घडली असून या घटनेची माहिती मिळताच मुदखेड पोलीस निरीक्षक सप्रे, उपनिरीक्षक Kamble, police constable Alane, police constable Thakur यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी महाटी येथील गोदावरी नदी पात्राच्या स्थळी धाव घेत मृत्यू पावलेल्या उद्धव आनंदराव खानसोळे आणि थोराजी उर्फ बबलू ढगे या दोघांना देखील पोस्टमार्टमसाठी मुदखेड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सप्रे यांनी दिली आहे. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.